ठाई ठाई निवेदा.
पाच एकत्र आले तर काय होईल? रणांगणामध्ये असणार आपल्याला रावणाची भीती राहणार नाही. रणी युद्धाचा पाड काही, रावणाचं तर भय नाहीच नाही, पण पाच कोणते कोणते एकत्र यायला पाहिजे त्याची नावं असणारे समोर येणार आहे, सांगतो तुम्हाला. बोला.
हेची नवल सांगू काय पाच हे एक झाले हो पाहे.
वा.
साधोचके महत कार्य सहदान वय सांगेना.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे पंचमहाभूताचं जर तत्व एकत्र आलं तर हा नरदेह उभा राहतो. देह वाणीला उसना पाचाचा शेवटी द्यायचाच आहे, पण पाच तत्वाचा देह तयार झाल्यानंतर या देहानं वाटत ते काम करता येतं, जिथं जायचं तिथं जाता येतं. जंक्शन स्टेशन आहे, देह उभा राहिला. महत् कार्य, महत्वाचं कार्य. तुम्हाला अधोगतीला जायचं असेल तरी, देव व्हायचं असेल तरी महत् कार्य कोणतं आहे? तैसे सत्वाचे निनटनाचे असणे जाणे जयाचे ते तनु त्यागी स्वर्गीचे राजे होते. देह मिळाला तर. आणि तुम्ही म्हणले आम्हाला इथंच माणसं व्हायचे तरी जमते ना, देह हातात आहे तोपर्यंत. येची परी रजे जी का जीजे मरीजे आणि तेही मनुष्य होईजे मृत्यूलोकी. आता तुम्ही म्हणले आम्हाला देवही व्हायचं नाही, शरीर तर मिळाले, देवही व्हायचं नाही, माणसंही व्हायचं नाही, तिसरा पर्याय आणखी आहे. आता काय येणे बोहे जो तमोवृद्धी मृत्यू आहे तो पशु का पक्षी होय झाड का कुर्मी. पाखर व्हा, पशु व्हा, पक्षी व्हा, झाड व्हा, किडा मुंगी व्हा, व्हायचं असेल तर महत् कार्य करायचं असेल तर या देहाला असणार काय केलं पाहिजे बोला.
होता पाचाचा एक मेळा विरे पाचा भूताचा गोळा, पाचा इंद्रियांचा पाळा एक हेळा भस्म होया.
वा. भस्म होय. पाच इंद्रियाचा पाळा भस्म होत असतो. पाच इंद्रियाचे विषय वेगळे होत, पण इथं आल्यानंतर भगवंताच्या चरणाकडे आल्यानंतर काय होतं? डोळ्याचा विषय पाहणार आहे, कानाचा विषय ऐकले पण कान पाहू शकतात, डोळे ऐकू शकतात, हातपाय पाहू शकतात. तुम्हाला हे कसं? सर्व इंद्रियाच्या अंगणी विवेक करी राबणी, साचची कर चरणी होती डोळे. हातापायाचे डोळे होतात, कान ऐकतात, माऊली वर्णन करतात. काय म्हणतात? आजी सर्व इंद्रिया पाहले ये येणे गीता निधान देखिले, की स्वप्नाची हेतू किले साचा सरिसे. पाच इंद्रियांना आपापले विषय सोडले आणि ते असणारे एक विषय सगळ्याचा होऊन बसतो. म्हणून पाच इंद्रियाचा पाळा एकाच टायमाला भस्म सगळ्याचा विषय एक होतो. इथं सगळ्या इंद्रियाचा विषय एक झाला पाहिजे. सगळ्या अंगाचे कान करायचे तिथं आल्यानंतर. कथा ऐकायची म्हटल्यानंतर कशी ऐकायची? पुत्राची शुभ वार्ता जेवी कानी ऐके माता, तैसे राहे माझे मन गाता ऐकता हरिगुण. तशी कथा ऐकली पाहिजे. म्हणून हे असणारे इंद्रिय एकत्र आले तर हे असणारं महत्कार्य होतं असं प्रभू हनुमंताला बोलतात.
हे पाच विषयांची विशेष स्थिती एके निमेषात भस्म होती.
हो हो हो.
विषय शोभेची शक्ती जे पाच हे मिळती एकत्र.
विषय शोभित चितशक्ती, सगळ्या इंद्रियामध्ये चितशक्ती. चितशक्ती कोण आहे? चितशक्तीचं नाव काय आहे? तर तिचं नाव आहे सीता. आणि सगळ्याची ही चितशक्ती हरवलेली आहे आणि तिला जर शोधायचं असेल या चितशक्तीला तर आपलं स्वरूप आपल्याला जाग करावं लागेल. तैसा स्वस्वरूपे उठिला जो दृश्येशी दृष्टा आटला तो नेने काय राहटला इंद्रिय ग्राम. त्याचे इंद्रिय कोण्या भावाला गेले तर हे त्याच्याशी घेणं अजिबात राहत नाही. म्हणजे चित शक्तीनं तो स्वस्वरूपानं जागा होणं, स्वरूप समरसे ऐके गा झाले तैसे तेथ किन धर्म हे नसे देह, तिथं देह शिल्लक राहत नाही. मग देहाचा निराश झाल्यानंतर त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती जरूर आहे हनुमंता. म्हणून म्हटलं त्या ठिकाणी देहाच्या निरसने पाविजे या ठाया, देह निरसने तरी बोला वया नुरे उरी. बोलायचं कामच शिल्लक राहत नाही. म्हणून भक्त ऐसे जाना जे बोला
इस्तता विचरती जाणते सामेती पंचप्राण चरण सांडून आपण निश्चल जाण स्वय होता.
प्राण. पंचप्राणाचं आपल्या शरीरामध्ये सारखं भ्रमण असतं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडं तिकडं, कोणी कुठे कोणी कुठे राहत असत, पण ते सगळं चळण सांडून एकत्र येतात. त्याचे नाव होतं प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. हे पंचप्राण एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी असणार मग महत् कार्य करता येतं. नाही तर यातला एक जर निघून गेला हनुमंता तर बाकीच्या चालनाच्या वाट्या निघून जातात आपापल्या. तर या एक सुभटा पातली या मरणाचा माझी वटा, पाचे आपुला लिया वाटा निघती अंती, आपापल्या रस्त्याला निघून जातील. लक्ष्मण गेला तर आपल्याला चौघायला राहण्याचा अधिकार नाही. म्हणून लक्ष्मण वाचला पाहिजे. रामचंद्र सांगतात हनुमंतरायाला.
एके आवरलिया चौघास होई पाचांची एक मुचा.
हो हो.
अहंकार चित्त बुद्धी मानसा सहज समरस स्वय होती.
एकाला आवरण्याचा प्रयत्न करा, ज्याचं नाव आहे मन. मग पाच एकत्र आपोआप येतात, बाकीचे कुठेही पळत नाही त्या ठिकाणी. कारण हे एकत्र बसू देत नाही, इकडं तिकडं पळवतं. इथं बसलं तरी ते काय म्हणतं, जे संतोषाशी भुलवी संतोष जे संतोषाशी चाड लावी, बैशी जे तरी हिंडवी दाही दिशा. जे विवेका ते भुलवी आणि संतोषाशी चाड लावी आणि बैशी जे तरी हिंडवी दाही दिशा. असंही म्हणून त्या ठिकाणी त्याला आवरलं की मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चौघ कुठेही जात नाही. तर म्हणून त्या ठिकाणी काय केलं पाहिजे याचे काम वेगळे वेगळे येतं. मनाचं काम आहे संकल्प विकल्प करणं, बुद्धीचं काम निश्चय करणं, चित्ताचं काम चिंतन करणं आणि अहंकाराचा मीपण आहे. नाथबाबा वर्णन करतात श्रीमद भागवतामध्ये, आहे की नाही? श्रीमद भागवतामध्ये कोणत्या स्कंदामध्ये, 11व्या स्कंदामध्ये वर्णन आलेलं आहे. संकल्प विकल्प मनाचे, निश्चय कर्म बुद्धीचे, चिंतन जाण चित्ताचे, अहंकाराचे मीपण. या असणाऱ्या चौघांना आपापले काम मनाला संकल्प विकल्प केला की ते योग्य आहे की अयोग्य आहे, ते असणाऱ्या बुद्धीकडे वाट लावतो. बुद्धी त्याच्यावर निश्चय करते योग्य आहे. योग्य असलं तरी चित्ताला चिंतन थोडं मांडावं लागतं. चित्तानं चिंतन केलं, योग्य झालं, कार्य सिद्धीला लागलं की अहंकार उभा राहून म्हणतो मी केलं. असं होता कामा नये.